आपले सर्वांचे आवडते गणपती बाप्पा यंदा शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी गणपती बाप्पाचं आपल्या घरी आगमन होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गणेशाची स्थापना करण्याची अगदी साधी सोपी पण योग्य अशी पद्धत सांगणार आहे. श्री गणेशाची स्थापना कशी करावी ते दाखवणार आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याकडे आपल्याला काळजीपूर्वक लक्ष देऊन त्या करायच्या असतात. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटीपर्यंत नक्की बघा. पूजा साहित्य, पूजा कशी मांडावी, नैवेद्य कशाचा दाखवावा, मंत्र कोणता म्हणावा, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी अश्विन. येत्या शनिवारी म्हणजे 7 सप्टेंबरला गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन होणार आहे. पूजेमध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे श्री गणेशाची नवीन मूर्ती. श्री गणेशाची नवीन मूर्ती खरेदी केल्यानंतर ती एका स्वच्छ कापडानं, नवीन कापडानं ती झाकावी आणि जोपर्यंत आपण घरी त्या मूर्तीची स्थापना करत नाही तोपर्यंत ते कापड त्या मूर्तीवरून काढू नये. सर्वात अगोदर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे, श्री गणेशाची स्थापना करायची आहे, ती जागा स्वच्छ करावी. त्या ठिकाणी आसन टाकून ठेवावं. सोबत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे सजावट करावी. त्यानंतर त्या ठिकाणी पाट टाकून त्यावरती लाल रंगाचे नवीन कापड टाकावे. त्यावरती तांदळाने स्वस्तिक काढावी. स्वस्तिक हे शुभ चिन्ह आहे आणि ते श्री गणेशाचं सुद्धा चिन्ह आहे. त्यानंतर कलश तयार करावा. तांब्याचा तांबा घ्या किंवा जो तुमच्याकडे असेल तो तांब्या तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरावं. त्या पाण्यामध्ये एक नाणं आणि एक सुपारी टाकावी आणि सोबतच हळदी कुंकू सुद्धा टाकावं. त्या तांब्यावरती ओल्या कुंकवानं स्वस्तिक काढावी. कलशाला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधावा. त्यानंतर 5 किंवा 7 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं लावून त्यामध्ये नारळ ठेवावा. नारळ ठेवताना नारळाची जी शेंडी असते ती वरच्या साईडनं करावी आणि त्या नारळाला हळदी कुंकू वाहावं. कलश पूजेमध्ये मांडण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ गोलाकार ठेवून त्यावरती त्या कलशाची स्थापना करावी. त्यानंतर थोडेसे तांदूळ घेऊन त्यावरती प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा आणि त्याची सुद्धा पूजा करावी. म्हणजे दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं वाहावं आणि नमस्कार करावा. त्यानंतर श्री गणेश स्थापनेचा संकल्प करावा. जर तुम्ही पहिल्यांदाच गणपती बसवत असाल किंवा आधीपासूनच गणपती बसवत असाल तरी सुद्धा संकल्प केलाच पाहिजे. त्यासाठी आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यावं, त्यामध्ये एक फुल ठेवावं आणि सर्व देवदेवतांचं म्हणजे आपली कुलदेवता असेल, ग्रामदेवता असेल त्यांचं स्मरण करावं, श्री गणेशाचं स्मरण करावं आणि श्री गणेशाची स्थापना करत आहोत मनोभावे आणि नियमितपणे पूजा करणार आहोत असा संकल्प करावा आणि ते पाणी ताटात सोडून द्यावं. पूजा करताना संस्कृत मंत्र म्हणणं कठीण होतं तर तुम्ही साधा सोपा श्री गणेशाचा मंत्र ओम गणेशाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करावा. म्हणजे मग दुसरा कोणताही मंत्र म्हणण्याची गरज नाही. आपल्या देवघरामध्ये जी श्री गणेशाची छोटीशी पितळाची मूर्ती असते त्या मूर्तीला अभिषेक घालून गंध लावून पूजेच्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ती मूर्ती स्थापन करावी. छोटीशी मूर्ती असते त्यामुळे तिला हार नाही घालता येत, त्यामुळे एखादं जास्वंदाचं फुल अर्पण करावं, गंध लावावा आणि धूपदीपांनी ओवाळून घ्यावं. आणि त्यानंतर जी श्री गणेशाची नवीन मूर्ती आपण आणलेली आहे, जी कापडानं झाकलेली आहे, त्यावरील कापड काढावं आणि ती मूर्ती सर्वांनी गणपती बाप्पाचा जयघोष करत पूजेच्या ठिकाणी आपण जी स्वस्तिक काढलेली आहे त्या स्वस्तिकवरती ती मूर्ती स्थापन करावी. एक फूल पाण्यामध्ये ओलं करून ते फूल त्या नवीन मूर्तीवरती शिंपडावं, म्हणजे श्री गणेशाचं स्नान घातल्या दाखल होईल आणि ती मूर्ती पूजेयोग्य होईल. त्यानंतर एक दुर्वाची काडी घेऊन ती त्याचं टोक तुपात बुडवून श्री गणेशाच्या दोन्ही डोळ्याला लावावं. त्यानंतर कापसाचं वस्त्र श्री गणेशाला घालावं. त्यानंतर तुम्ही जे काही अलंकार घालायचे ते घालू शकता. त्यामध्ये मोत्याची माळ असेल, मुकुट असेल, तुम्ही ते श्री गणेशाला घालू शकता. त्यानंतर श्री गणेशाला गंध लावावा. श्री गणेशाला ओल्या कुंकवाचा गंध लावावा किंवा श्री गणेशाला गुलाल सुद्धा वाहिला जातो. फुलांचा हार श्री गणेशाला घालावा. त्यानंतर 2 विड्याची पानं एकावर एक ठेवावीत. त्यावरती खारीक वाटी, हळकुंड, सुपारी, बदाम ठेवावं आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहावं. पूजेमध्ये फळं ठेवावीत. कोणतेही 5 फळं तुम्ही ठेवू शकता किंवा मग जर एकच फळ असेल तर ते 5च्या संख्येत ठेवलं तरी सुद्धा चालतं. त्यानंतर जास्वंदाची फुलं, दुर्वा श्री गणेशाला अर्पण करावीत. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदकाचा नैवेद्य तुम्ही 7, 11, 21च्या संख्येत ठेवू शकता. श्री गणेशाच्या पूजेसमोर रांगोळी काढावी आणि शेवटी आरती करावी. कापूर आरती करू शकता किंवा जो दिवा पूजेमध्ये लावलेला आहे त्यांनी आरती केली तरी सुद्धा चालते. आणि जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरी आहेत तोपर्यंत नियमितपणे जशी आपल्याला होईल तशी सेवा करावी. तर कशी वाटली माहिती हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलवर जर नवीन असाल, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.